तुम्ही इतिहासातील काही महान व्यक्तींना पाहिलं असेल, जे संकट आली तरी कधीही हार मानत नाहीत. अशाच व्यक्तींपैकी एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. त्यांचं संपूर्ण जीवन आपल्याला शिकवतं की परिस्थिती कितीही कठीण असली तरी सकारात्मक राहिलं तरच मार्ग उघडतो. संभाजी महाराजांचे बालपण फारसे सोपे नव्हते. शिवाजी महाराज आणि जिजाबाईंच्या संगोपनात ते लहान असताना अगदी लहान वयातच युद्ध आणि शासनाची जबाबदारी समजायला लागली. पण हे लक्षात ठेवा, बालपणीच त्यांना कितीही अडचणी आल्या तरी त्यांनी नकारात्मकतेला कधीही जागा दिली नाही. जीवनात संकट आल्यावर लहान असला तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, कारण जिथे आशा आहे तिथेच मार्ग आहे. संभाजी महाराजांचे जीवनातील सर्वात कठीण क्षण म्हणजे मुघलांच्या तुरुंगातील काल. मुघलांच्या कैदेत असताना त्यांना अनेक यातना सहन कराव्या लागल्या. अनेकांच्या मते असे शत्रूंच्या दरम्यान कित्येक दिवस टिकणे अशक्य होते. पण संभाजी महाराज कधीही हताश झाले नाहीत. त्यांनी तुरुंगातही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. त्यांनी शत्रूंच्या चुकीतून शिकले, आपल्या सैन्याला आणि राज्याला मदत करण्याची योजना आखली. परिस्थिती कितीही वाईट असली तरी मनाच्या शक्तीने आपण संकटांवरती विजय मिळवू शकतो. तुरुंगात असताना संभाजी महाराजांनी फक्त शारीरिकदृष्ट्या टिकून राहिलं नाही, तर आपलं ज्ञान वाढवलं, शास्त्र वाचन आणि युद्ध कौशल्यांचा अभ्यास केला. हे दाखवते की सकारात्मक मन ठेवणारा व्यक्ती कठीण परिस्थितीही स्वतःला सुधारू शकतो. मन सकारात्मक असेल तर अडचणी संधी बनतात. मोकळेपणाने बाहेर आल्यावर संभाजी महाराजांनी मराठी साम्राज्याचा विकास केला. त्यांनी आपल्या जनतेला शिकवले की संकट येतीलच, पण सकारात्मक राहिलात तर ते पार करता येतात. त्यांच्या नेतृत्वात सैनिकांनी आणि नागरिकांनी धैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन शिकला. सकारात्मक दृष्टिकोन फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या सभोवतालच्या लोकांसाठी ऊर्जा निर्माण करतो. आजच्या जगातील आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आर्थिक संकट, आरोग्याच्या समस्या, नोकरीतील संघर्ष. संभाजी महाराजांची गोष्ट आपल्याला सांगते की अडचणींमध्ये सकारात्मक राहा, आत्मविश्वास ठेवून पुढे जा आणि संकट आपोआप मार्ग देतात. संभाजी महाराजांच्या जीवनातून शिकायचं आहे तर सकारात्मक म्हणजेच फक्त चांगली भावना नाही, तर ती एक शक्तिशाली साधना आहे, जी आपल्याला अडचणींवर मात करून मोठं यश मिळवायला मदत करते. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल, आजच्या दिवसापासून स्वतःला आठवण करून द्या, जिथे आशा आहे तिथं मार्ग आहे आणि संकट आपल्याला थांबवू शकत नाहीत.